Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सकाळी 6 वाजता मला फोन आला ज्युपिटर हॉस्पिटलमधून की माझ्या मिस्टरांची खूप क्रिटिकल कंडिशन आहे, त्यांना ॲडमिट केलं. तेव्हा तिथे आल्या मला कळालं की त्याची कंडिशन काय आहे. त्याच्या लिव्हरला, लंग्सला कटिंग झाले पूर्ण, 7-8 ठिकाणी खूप लागले, म्हणजे खूप कंडिशन बिकट आहे त्याची, अजून त्याला भेटतासुद्धा येत नाही. आणि मारणारे असे आहेत की ज्यांचं नाव गणेश पाठारे म्हणून आहेत, उथळसर नगरमध्ये मस्जिदच्या इथं त्याला मारण्यात आलं सकाळी 5 वाजता. प्लस त्याच्या मुलांना, मेन आहे तो गणेश पाठारे, त्यांनी त्याच्या मुलाला सांगितलं की तू मार. मुलांनी त्याला मारताना असंही म्हटलं आहे की तू मार, मी त्याला तुला कसं सोडवायचं आहे ते मी तुला सोडवतो. म्हणजे माझं असं मत आहे की तुम्ही पैशाच्या जोरावरती लोकांचा जीव नका ना घेऊ. माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे की मला न्याय द्या. आज माझा नवरा काय करतोय माझं मला माहिती आहे, त्याची खूप कंडिशन बिकट आहे. मला फक्त एवढंच द्या, मला न्याय मिळवून द्या, बस. माझं काही माझी बाकी अपेक्षा नाही आहे.
का का झालं पण, कशामुळे, काय प्रकरण आहे नेमकं, काय वाद होता पूर्वीचा, कशामुळे?
काय त्यांचा वाद असेल अगोदर मला माहीत नाही, बट असेल तर तुम्ही तुमच्या नाबालिक मुलाला सांगाल असं की जा आणि त्याला मार, हे चुकीचं आहे ना. तुमचं काय आहे तो आता तुम्ही बसून बोलून सॉर्ट आउट करा. तुम्ही बोलतो तो व्यवस्थित त्याच्याशी, म्हणजे चांगलं चाललंय, त्याला बोलला दादा थांब ना, मी थांबतो, दादा थांब, दादा गाडीवरून उतरला माझा नवरा आणि त्याला भेटला, भेटला तर त्यांनी पाठवून असं वार केला. तुला वार करायचं तर तू बोल ना, असं चुकीचं आहे ना हे असं मारणं.
काय?
तुम्ही तुमच्या मुलांना असे संस्कार देता का? आज तू 17 वर्षाचा आहेस, तू शाळा शिकतोस का तू हत्यारं घेऊन फिरतोस? पण माझं एवढंच म्हणणं आहे की ते गणेश पाठारे, त्यांचा मुलगा वेदांत पाठारे, त्यांनी हे केले. गणेश पाठारे यांचा मला ऐकण्यात आले की त्यांचा गांजाचा तस्करीचा खूप धंदा आहे. तुम्ही तुमच्या पैशाच्या जोरावरती तुम्ही एखाद्याची हत्या कराल तर हे चुकीचं आहे साहेब. माझी सरकारला, एकनाथ शिंदे सरांना माझी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही मला न्याय द्या. तुम्ही पैशाच्या जोरावरती एखाद्याचा जीव घ्याल ते चुकीचं आहे.
ताई, यामध्ये बघितलं तर सोमवारी पहाटे हा सर्व प्रकार झाला आणि त्याच्यानंतर पूर्ण एक दिवस उलटल्यानंतर राबोडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. हा गुन्हा दाखल करायला एवढा उशीर का झाला?
साहेब, मी एकटीच आहे, भाऊ गाडी चालवतो आणि त्याची कंडिशन अशी होती की मला जाता येत नव्हतं. मी हॉस्पिटल बघू की त्याला पोलीस स्टेशनवरती बघू, म्हणून मी थोडा एक दिवस थांबली. मला माझा माणूस इम्पॉर्टंट आहे पोलीस स्टेशनपेक्षा, त्यामुळे मी इथे ट्रीटमेंट पहिले घेतली. मग काल मला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा मी तिकडे गेले.
पोलिसांकडून काय सांगण्यात आलेलं आहे आता?
पोलिसांकडून सांगण्यात एवढंच आलं की आम्ही चौकशी करतो, आम्ही करतो कारवाई त्यांच्यावरती. पुढे त्यांचं आता काय,
आरोपीला अटक झाली
ते मला अजूनही कळलं नाही.
मोठे बंधू आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
दादा, विजयचे भाव आहात, कशी आता नक्की त्याची हॉस्पिटलमध्ये परिस्थिती आहे आणि काय वाद होता का जुना?
आता ते जुन्या वातावरण का असं ते असं काहीच नाही. हा गणेश पठारे आहे, त्याचा तो खूप मोठा व्यापार आहे गांजाचा. तो पहिल्यापासून दारू पण विकत आला. तेव्हा पहिले जुने पण गुन्हे दाखल आहे. दारू, चरस, गांजा, परत MDचे मोठे मोठे व्यापार, याकडे खूप अशी मुलं बसतात.
कसं त्याचं खूप त्याचा दबाव आहे, त्याचा मोठे मोठे लोकांना त्याचा सपोर्ट आहे. ते मोठे मोठे जे बॅनर लागतात सर्व ठिकाणी, सर्व ठिकाणी तो पैसे वाटप करतो, सर्व सर्व त्या खिशात येतो असं आम्हाला सांगतो का मी पोलिसांना तर काय सर्वांना विकत घेऊ शकतो बोलतो, अशी गोष्ट आहे. आणि त्या भीतीने साहेब काही भावाची मिसेस माझ्याकडे आली, त्यामुळे साहेब मी घाबरलो.
तुम्ही पैशाच्या जोरावर विकत नाही ना घेऊ शकत कोणाला. तुम्ही पूर्ण पैशाच्या जोरावर तुम्ही विकत नाही घेऊ शकत. तुम्ही पूर्ण न्याय तुम्ही न्याय अधिकारी सरकारला विकत घेता. सरळ सरळ स्पष्ट सगळ्यांना सांगतो की माझ्याकडे पैसा, मी 2 दिवस 15 दिवसात मुलाला बाहेर काढेल. ही कुठली भाषा आहे तुमची? म्हणजे तुमच्याकडे पैसा तर तुम्ही कोणाला काही कराल का? माझं सरकारला फक्त एवढंच सांगणं की मला न्याय द्या बस. माझ्या नवऱ्याची जी कंडिशन आहे तुम्ही येऊन स्वतः बघा काय आहे ते, मग त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या काय घ्यायचा तो.
आता त्याची अवस्था काय आहे आता?
आता तो ICUमध्ये, त्याला बोलता येत नाही. डॉक्टरांनी अक्षरशः त्याला भेटण्याची सुद्धा मनाई केले.
गेल्या 4 वर्षा अगोदर पण गण्यानी माझ्या स्वतः घरात हल्ला केला होता.
पण एखादा सुधारतोय माझं
एक
माझी
असं
मिनिट, एक ताई यांच्या उद्या.
मिसेस आहे स्वाती घोणे. गेल्या 4 वर्षा अगोदर त्यांनी आमच्या घरात घुसून हल्ला केला आणि पोलिसांनी खोटं सांगितलं का आम्ही तिकडे गेलो म्हणून. साहेब, आता मला काय संबंध पण नाही साहेब. मी रिक्षावर असताना माझ्या मिसेसने मला फोन केला का आपल्या घरी तो गणेश पठारे येऊन त्याच्या बायकोला घेऊन, त्याची बायको तिकडच्या महिला मंडळाचे अध्यक्ष आहे आणि तिने खूप खूप तिने असं असं तिने काय केलं तिकडच्या लोकांना, तर तिकडचे लोक पण त्या लोकांना घाबरून आहे. आजूबाजूचे लोक त्यांचा एवढा तिथे दबदबा आहे, त्यांच्या पुढे तिकडून जात नाही, अशी गोष्ट आहे. आणि तो लोकांना सांगतो मी समाजसेवा करतो, त्याचा मठात खूप धंदा चरस गांजाचा, तो MD वगैरे सगळं विकतो. तुम्ही स्वतः स्वतः तिकडे लक्ष द्या. पोलिसांना माझी विनंती, पोलिसांनी मला सहकार्य केलं. रात्री पोलिसवाले माझ्याकडे 2:30 वाजता आले आणि त्यांनी सांगितलं, मला स्वतः सांगितलं का तुझ्यावर केस कर, कारवाई कर, आम्ही त्यावर कारवाई करू. मला पोलिसांचं अभिनंदन आहे. बस, आणि काय म्हणू.
आधी मान्य, मला मान्य आहे की तुमचा आधी काय वाद असेल, मी त्याच्यामध्ये सहमत आहे. बट तुमच्या वादामुळे आता लग्न झालं, त्याचं लग्न होऊन 2-3 वर्ष झाले, तो आहे ना व्यवस्थित, त्याला व्यवस्थित राहू दे ना. म्हणजे तुम्ही जो माणूस जर बिघडला असेल, त्याला चांगला तो वागतोय, तर तुम्ही त्याला सुधारण्याची संधी नाही देऊ शकत का? माझं हेच मत आहे. तो सुधारतोय ना तर सुधरू दे ना. तो शांत बसलाय म्हणून तुम्ही पाठवून येऊन घाव करता का त्याच्यावरती? काय तुमचं बिघडवलं त्याने? बोलायचं आहे तुम्हाला जर काय असेलच राग तर तुम्ही स्पष्ट बोला ना त्याच्या समोर येऊन. पाठून का हल्ला करता असा? आणि चुकीचं नाही हल्ला करणं. तुम्ही एवढ्याशा लहान मुलांना, 17 वर्षाचा मुलगा आहे, त्याचा तुम्ही फायदा घेता का? मग हेच अजून एक वर्ष थांबायचं आणि मग करायचा हल्ला. ते नाही जमलं तुम्हाला. तुम्ही आता का केलं? तर का तुम्ही सेटल करू शकता सगळं, तुमच्याकडे पैसा आहे. असं पैशावरती विकत घेता का तुम्ही सगळ्यांना? माझं बस, मला काही बोलायचं नाही. मला एवढंच म्हणायचं आहे, माझं साहेबांना एवढंच सांगणं आहे, शिंदे साहेबांना, की मला न्याय द्या. आज त्याचा काय खर्च होतोय मला माहिती आहे, मानसिक त्रास काय होतोय तोही मला माहिती आहे. ना माझ्या ना पाठी ना पुढे कोण, आम्ही दोघंच आहेत. भाव तर स्वतः रिक्षा चालवतात. आम्ही केवढे काय पैसेवाले नाहीत की आम्ही ज्युपिटरसारख्या हॉस्पिटलमध्ये 8-10 लाखाचा खर्च करू.
आपण या संदर्भात भेट घेणार का शिंदे साहेबांची?
बस.
त्यांनाही पूर्ण कहाणी सांगणार?
शिंदे साहेबांचा स्वतः तो बॅनर लावून, मोठा मोठा शिंदे साहेबांचा बॅनर लावून तो सांगतो मी समाजसेवक आहे.
आता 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 ते देवाला माहिती आहे शिंदे साहेब समाजसेवा काय काय करतो, कारण तुम्ही ते स्वतः बॅनर बघाल, मोठे मोठे त्यांचे सगळं. आत्ता पण त्यांनी नवरात्राचे मोठे मोठे बॅनर लावले, वरती शिंदे साहेबांनी फोटो लावला आहे आणि बोलतो मी समाजसेवक आहे, मला साहेबांचा हात आहे. आता ते शिंदे साहेबाचं यावर काय ॲक्शन काय घेऊ शकतात, बाकी अशी तुमची गोष्ट आहे. आणि त्यावर पहिल्यापासून पण गुन्हे दाखलच आहे आणि त्याचं नाव पण आहे गोष्टीमध्ये खूप फेमस आहे, गणेश दारूवाला, गणेश गांजावाला. त्याची तिकडे एवढी दहशत आहे की आजूबाजू लोक घाबरून तिकडे बाहेर निघत नाही, अशा गोष्टी. पण आम्ही त्याला घाबरणार नाही. आम्ही सांगितलं आमचे पोलीस मित्र आहे, मीडियावाले आहे, बस मला एवढं बोलायचं आहे.
त्यांना एवढी फुरसत देतं कोण, एवढी सवलत देतं कोण त्यांना की तुम्ही एवढे मोठे घाणेरडे धंदे करता असे गांजा बिंजा सगळं गव्हर्नमेंटला हे चालतं का शाळेच्या बाजूला हे असले ट्रक्सी केल्यावरती?
बाजूला शाळा आहे, वरती शाळा आहे, म्युन्सिपाल्टी शाळा वरती आहे, अशी गोष्ट आहे.
डॉक्टरांनी काय सांगितलं, त्याची परिस्थिती, विजयची परिस्थिती धोक्याच्या बाहेर आहे का?
नाही, अजून तेवढं पण सांगता येत नाही. 48 तास झाले तरी पण तो आहे बोलण्याच्या मनस्थितीत, पण त्यांना खूप त्रास होते. त्याचं लंग्स कट आहे, लिव्हर कटिंग झालं आहे, किडनीला लागलं आहे मार, त्यामुळे सांगू नाही शकत काय ते.
लाडक्या बहिणीची लाडक्या भावाला आता काय मागणी करा?
लाडक्या बहिणीची लाडक्या भावाला फक्त एवढंच सांगणं आहे की मला न्याय द्या, बस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.